तर काय तुम्हाला सुद्धा असेच वाटते का की काही लोक जास्त नशीबवान असतात आणि तुम्ही खूप कमनशिबी आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे. लेखक richard wiseman त्यांचे पुस्तक the luck factorमध्ये बोलतात की लोक त्यांचे चांगले किंवा वाईट नशीब हे स्वतः बनवतात. असे ते का बोलतात? कारण की त्यांनी लोकांच्या नशिबाच्या संदर्भात म्हणजेच लक फॅक्टरवरती अभ्यास केला आहे. त्यांच्या या अभ्यासाबद्दल ते बोलतात की हा फक्त एक अभ्यास नाही आहे, तर ही एक वैज्ञानिक रिसर्च आहे. तर चला बघूया की त्यांच्या या वैज्ञानिक रिसर्चमधून अशा कोणत्या गोष्टी समोर आल्या आहेत ज्या लोकांना नशीबवान किंवा कमनशिबी बनवतात. नंबर एक, नवीन आलेल्या संधी ओळखणे. जे लोक नशीबवान म्हणजेच लकी असतात त्यांच्यात ही स्पेशालिटी असते की ते नवीन आलेल्या संधींना ना फक्त ओळखून घेतात तर त्यांना योग्य वेळेवर आपलेसे पण करतात. तसेच जेव्हा त्यांना पुढे जाण्याचा नवीन मार्ग दिसतो तेव्हा ते आनंदाने त्या मार्गाला निघून जातात. लेखक बोलतात की कमनशिबी म्हणजेच अनलकी लोक एकदम याच्या विरुद्ध करतात. ते लोक त्यांचे एकच गाऱ्हाणे घेऊन बसलेले असतात आणि जर एखादी नवीन संधी आली जरी तरी ते लोक त्यांना वाटणाऱ्या भीतीमुळे तिचा फायदा नाही घेत. नंबर दोन, नशीबवान लोक त्यांच्या अंतःकरणाचा आवाज ऐकतात. नवीन संधीचा फायदा उचलणे हे या गोष्टीवर अवलंबून असते की तुम्ही तुमच्या मनाचे म्हणजेच तुमच्या अंतःप्रेरणेचा आवाज ऐकतात की नाही. पण नशीबवान लोक त्यांच्या मनाचे ऐकताना अजिबात घाबरत नाहीत. त्यांना जर एखादी गोष्ट चांगली वाटते तर ते त्यात उडी मारून त्यात उतरून जातात आणि अशा प्रकारे ते दुसऱ्यांच्या पुढे निघून जातात. उलट कमनशिबी लोकांची ही सवय असते की ते गोष्टींचे गरजेपेक्षा जास्त विश्लेषण करतात आणि रियालिटी दुर्लक्षित करतात. हीच सवय त्यांचे खूप नुकसान करते. लेखक बोलतात की अशा प्रकारचे लोक गोष्टींना समजण्यासाठी खूप वेळ लावतात, ज्यामुळे त्यांचे खूप नुकसान होते. नंबर तीन, यशस्वी होण्याची अपेक्षा करणे. लकी लोक जे पण काम करतात त्यांना अपेक्षा असते की ते त्यामध्ये यशस्वी होतीलच. अशा प्रकारचे लोक अशी अपेक्षा ठेवतात की शेवटी परिस्थिती त्यांच्यानुसार होऊन जाईल आणि हीच ती गोष्ट आहे जी त्यांना यशस्वी बनवते. लेखक बोलतात की बहुतेक वेळा असे होणे गरजेचे नाहीये, पण अशा लोकांचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा त्यांच्या कठीण वेळी त्यांना यशस्वी करण्यात मदत करतो आणि ते त्या कठीण वेळेतून निघून जातात. नशीबवान लोकांचा हा ॲटिट्यूड ना फक्त त्यांना यशस्वी बनवतो तर दुसरे लोक पण त्यांच्याकडे आकर्षित होतात. उलट दुसरीकडे कमनशिबी लोक कधीच चांगल्या रिझल्टची अपेक्षा नाही करत. त्यांचे काही फेमस वाक्य मी तुम्हाला सांगतो. माझे काहीच होऊ शकत नाही, माझे तर नशीबच खराब आहे, माझ्यासोबत का नेहमी वाईट घडते, मला बिझनेस तर करायचा आहे पण स्पर्धा खूप आहे यार, माझी आयडिया चालणार नाही, मला जिमला जायचे आहे पण सोबत जायला पार्टनरच नाही आहे. नेहमीच अशा प्रकारचा निगेटिव्ह ॲटिट्यूड ठेवल्याने होतं असं की लोकं त्यांच्यापासून दूर निघून जातात. त्यांना वाटते की कोण या रडक्याला भेटेल, आपला दिवस खराब होऊन जातो याची कटकट ऐकून.
सर्वात महत्त्वाचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडच आहे. प्रत्येक व्यक्तीसोबत वाईट गोष्टी तर घडतातच, पण लकी लोक अशा प्रकारच्या अनुभवांना घाबरून हार नाही मानत. उलट एक नवीन जोशाने ते समोर येतात, ज्याचा परिणाम हा होतो की आपला बॅड लक पण गुड लकमध्ये बदलतो. दुसरीकडे जे लोक स्वतःला अनलकी मानतात ते छोट्याशा प्रॉब्लेमला बघून हिंमत सोडतात. ते लोक विश्वास करू लागतात की आता आपले भविष्य खराब झाले आहे, त्यामुळे प्रयत्न करण्याची काहीच गरज नाही आहे. तर दोन प्रश्न मला तुम्हाला विचारायचे आहेत. नंबर एक, काय तुमच्यात कमनशिबी असणाऱ्या लोकांच्या सवयी आहेत? आहेत की नाही? आहेत ना? जर उत्तर हो असेल तर प्रश्न क्रमांक दोन, काय तुम्हाला नशीबवान व्यक्ती बनायचं आहे का? हो मग का नाही? कोणाला नसेल बनायचं नशीबवान? तर मी तुम्हाला सांगून देतो की हे तुमचे चांगले नशीब आहे की नशीबवान बनणे पण शक्य आहे. लेखक बोलतात की असे काही मार्ग उपलब्ध आहेत की ज्यांचा अवलंब करून कोणी पण व्यक्ती भाग्यवान बनू शकतो. तर त्यामधील एक मार्ग, जो की बाकी सर्व मार्गांचा बाप आहे, तो आहे की तुम्ही आजपासूनच एक लकी डायरी बनवा, ज्यात तुम्ही फक्त त्याच चांगल्या गोष्टी लिहा ज्या तुमच्यासोबत घडल्या आहेत. प्रत्येक ती चांगली गोष्ट त्या डायरीमध्ये लिहा. असे केल्याने होईल असे की तुमच्या डोक्यात निगेटिव्ह गोष्टी येणे कमी होऊन जाईल आणि तुम्हाला आयुष्याच्या पॉझिटिव्ह बाजूकडे बघण्याची संधी मिळेल. यात तिळमात्र शंका नाही आहे की आपल्या आयुष्यात अशा खूप गोष्टी घडतात ज्यावर आपले काहीच कंट्रोल नसते, पण अशा प्रकारची डायरी बनवल्याने हा फायदा होतो की आपण एक मजबूत व्यक्ती बनतो आणि प्रत्येक परिस्थितीचा सामना एक मजबूत पद्धतीने करू शकतो. लेखक बोलतात की विचारांमध्ये बदलाचे परिणाम लगेच नाही दिसून येत, पण काही काळानंतर लोकांवर याचा पॉझिटिव्ह इफेक्ट दिसायला सुरू होऊन जातो. तर या नवीन वर्षात तुम्ही एक लकी डायरी बनवायची आहे. वर्षभर तुम्ही त्यात त्या पॉझिटिव्ह गोष्टी लिहायच्या आहेत ज्या वर्षभरात तुमच्यासोबत घडतील. ठीक आहे, एक डायरी विकत घ्या, शंभर दीडशे रुपयात येऊन जाईल. एवढं तर करून टाका यार. तुम्ही जर आत्ता इथपर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर लाईक करून टाका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर नवीन असाल तर. Thanks for watching. नमस्कार.